Audio Jungle. Audio Jungle.
नगरपालिकेच्या निर्णयाला फेरीवाल्यांचा विरोध, काढला मोर्चा. नगरपालिकेने विश्वासात न घेता मुख्य बाजारपेठेला ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र केले घोषित. khamgaon नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी फेरीवाल्यांना विश्वासात न घेता शहरातील मुख्य बाजारपेठ ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केल्याने रस्त्यावर आपला व्यवसाय चालवून पोट भरणारे फेरीवाले अडचणीत आले आहेत. नगरपालिकेच्या या निर्णयाविरोधात फेरीवाले एकत्रित आले असून आज दोन फेब्रुवारीला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे यांच्या नेतृत्वात फेरीवाल्यांनी नगर परिषदवर मोर्चा नेला. मात्र मुख्याधिकारी गैरहजर असल्याने त्यांना आज देण्यात येणारे निवेदन सोमवारी देण्यात येणार आहे. यावेळी शरद वसतकार, शंकपाल जाधव यांच्यासह शहरातील फेरीवाले मोठ्या संख्येने उपस्थित होते. गरीब फेरीवाल्यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी उभी असून त्यांना हक्क मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता जेलभरो अथवा कोणतीही उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची वेळ आली तरी चालेल, असा इशाराही गणेश भाऊ चौकसे यांनी यावेळी बोलताना दिला.
आज आम्ही सर्व फेरीवाले, गाडीवाले, फुटाणेवाले, कपडेवाले, अंडेवाले, पाणीपुरीवाले सगळेच लोक मुख्याधिकारी साहेबांना भेटायला आलो होतो. विषय होता khamgaon शहरातील फेरीवाल्यांना विश्वासात न घेता अनधिकृतपणे शहराची मुख्य बाजारपेठ ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केल्याबद्दल कोणत्याही प्रकारची सूचना दिली नाही. एकतीस तारखेला मीटिंग घेतली, कोणत्याही प्रकारचा टांगा फिरवला नाही, भोंगा फिरवला नाही, रिक्षा फिरवला नाही. फेरीवाल्यांना विश्वासात न घेता समिती बनवली. त्या समितीमध्ये पाच ते सहा ऑफिसर घेतले आणि अकराची बॉडी बनवली आणि फेरीवाल्यांना विश्वासात नाही घेतलं आणि वेगवेगळे नियम लावले. हे सर्व रोज कमाव और रोज खाओ अशा प्रकारचे व्यवसाय यांचे. आणि आजपर्यंत कोणत्याही सीओनी यांच्यावर पोटमारीची कधी वेळ आणली नाही. हे नवीन साहेब आले आणि हिटलरशाही करत आहे. यांच्यासारखा ऑफिसर हा गरीब मार करणारा ऑफिसर आहे, यांच्या लक्षात आणून द्या.